रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड

पंढरपूर नजीक असलेल्या वाखरी येथे चंद्रभागा डेअरीच्या पाठीमागे असलेल्या संजय अभंगराव यांच्या शेतातील गोठ्यात मंगळवारी पहाटेच्या सुमारास बिबट्या सदृश्य एका प्राण्याने वस्तीवरील गोठ्यात बांधलेली एक शेळी फस्त केली आहे या घटनेची माहिती मिळताच वनविभागातील वनपाल बापू भोई वनरक्षक सचिन कांबळे वनसेवक बाळासाहेब पिसे वनसेवक शकील मनेरे यांच्या टीमनं येऊन जागेवरती पाहणी केली असता हा हल्ला बिबट्या सदृश्य प्राण्यांनी केल्याचं निष्पन्न झालं सदर बिबट्या सोबत लहान पिल्लू देखील असावं असा सं संशय व्यक्त केला जातोय घटनास्थळाच्या परिसरात बिबट्या सदृश प्राण्याच्या पायाचे ठसे आढळले आहेत पंढरपूर तालुक्यात उसाचं क्षेत्र मोठं असून संजय अप्पा भंगराव यांची शेती वाखरी नजीक चंद्रभागा डेरीच्या पिछाडीस आहे या परिसरात उसाचं क्षेत्र मोठं असून बिबट्या सदृश प्राण्याचा वावर नक्कीच चिंतेचा विषय ठरणारा आहे हा बिबट्या भटकत भक्ष भक्ष्याच्या शोधात या ठिकाणी आला असल्याचं मानलं जातं याबाबत दक्षता घेण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आले तर संजय अभंगराव यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून भरपाई दिली जावी अशीही मागणी होत आहे बिबट आपल्या आजूबाजूस वावरतो आणि वावरताना बऱ्याच वेळा तो आपल्याला आप दिसतो तर कधी संघर्ष होतो हा संघर्ष कमी करण्यासाठी व स्वरक्षणासाठी काही मुद्दे लक्षात घेणे गरजेचे आहे बिबट वावर क्षेत्रात वावरताना हातात घुंगराची काठी किंवा टॉर्च बाळगावी मोबाईलवर किंवा रेडिओवर गाणी वाजवावी जेणेकरून बिबट्याला तुमची चाहूल लागेल व तो त्याचा मार्ग बदलेल जेणेकरून संघर्ष होणार नाही उन्हाळ्यात घराबाहेर उघड्यावर किंवा अंगणात झोपू नये अंगणाला जाळीचे बंदिस्त कुंपण घालावे उघड्यावर शौचास जाऊ नये डिबर्ट आपल्या उंची समान किंवा कमी उंची असलेल्या जीवावर स्वतःचे भक्ष समजून हल्ला करू शकतो म्हणून बंदिस्त शौचालयाचा वापर करावा लागवड करताना ऊस हा घराला अगदी खेटून लावू नये घर ते ऊसाचे शेत यामधील अंतर कमीत कमी पंचवीस कमी ते तीस फूट असावे बिबट वावर क्षेत्रात लहान मुलांवर विशेष लक्ष द्यावे मुलांना एकटे अंगणात किंवा बाहेर सोडू नये पालकांनी लहान मुलासोबतच असावे आपल्या राहत्या घरासमोरील अंगणाला चारही बाजूंनी बंदिस्त जाळीचे कुंपण घालावे जेणेकरून मुलांना खेळता येईल आपले पाळीव प्राणी हे बिबट्याचे मुख्य भक्ष असल्याने त्यांना बंदिस्त गोठ्यातच ठेवावे जेणेकरून बिबट आपल्या घराभोवती फिरणे बंद करेल आपल्या घराच्या अवतीभोवती वाढलेले गवत व इतर झुडपे काढून टाकावी परिसर स्वच्छ ठेवावा जेणेकरून बिबट्याला लपायला जागा राहणार नाही आपला सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा घाणीमुळे कुत्री डुकर उंदीर घुशी इत्यादी प्राणी येतात व त्यामागे त्यांना खाण्यासाठी बिबट येतो लहान मुलांनी शाळेत ये करताना समूहाने गाणी गात किंवा मोठ्याने बोलत जावे बिबट वावर क्षेत्रात घराच्या आजूबाजूस दिवे असावेत बिबट दिसल्यास त्याचा पाठलाग करू नये त्वरित वनविभागाला कळवावे पाठलाग केल्यास घाबरून बिबट आपल्यावर प्रतिहल्ला करू शकतो शेतीची कामे करताना खाली बसून करावी लागतात त्यामुळे बिबट वावर क्षेत्रात शेतमजुरांनी विशेष काळजी घ्यावी ऊस तोडणीच्या वेळेला बिबट्याची पिल्ल दिसल्यास त्वरित वनविभागाला कळवा पिल्लांना हाताळू नका तसेच त्यांचे फोटो किंवा सेल्फी काढू नका बिबट विहिरीत अडकल्यास त्वरित वनविभागास कळवा गर्दी गोंधळ करू नका आणि वन विभागाला बिबट्याची सुटका करण्यास सहकार्य करा पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला दिवचवू नका किंवा त्याचे फोटो काढू नका बिबट्या संदर्भात अफवा किंवा चुकीच्या बातम्या पसरवू नका अफवांकडे दुर्लक्ष करा शेती कामासाठी आलेल्या मेंढपाळांनी बिबट हल्ला करू नये यासाठी विशेष दक्षता घ्यावी बिबट वावर क्षेत्रात येणारे ऊसतोडणी कामगार यांनी सुद्धा विशेष दक्षता घ्यावी आणि शेती यातील फरक जरी माहीत असला तरी वन्य प्राण्यांना मात्र हा फरक समजत नाही आणि नंतर याचा परिणाम संघर्षात होतो हीच वेळ आहे स्वतःमध्ये बदल करण्याची स्वरक्षणासाठी